कधीतरी हॉरर सिनेमा आपण करायला हवा असं मला कायम वाटत जिथे जिथे तुम्हाला भीती वाटते आणि त्याच्यानंतर तुम्हाला रिलीज व्हायचं असतं तिथे तिथे बाबा ह्या सेट वरती हाच एक बघ भयंकर कळलं तुला ह्या सेटवर काय होऊ शकतं बुडत्याला काढीचा का म्हणतात तसा इंटरव्ह्यूला फ्लॅश लाईटचा आधार हे असं उभं राहिलो ना की असं मग मी फोटो काढताना पण हे असं करून घेतो आता सो माझा एवढाच प्रयत्न आहे की बायझेप वगैरे सगळं सोडून टाका हे जरा दोन इंच आत गेलं ना तर माझं लाईव्ह <laughs> होऊन जाईल ज्याच्यासाठी साऊथचे मास्टर्स सगळे इथे आपल्या इथे येऊन राहिलेले आहेत हे फार असं साध सुद्धा नसणार आहे खूप भव्य दिव्य काहीतरी शूट होतोय हा घबाडकुंड सिनेमा हा काहीतरी वेगळ्या पद्धतीने शूट होतोय हॉरर कॉमेडी आहे तुम्हाला भीती वाटता वाटता मध्येच हसवणारा सिनेमा आहे चला हवा फेम एक कॉमेडी वीर सर कुशल बद्रिके सर आपल्या सोबत आहेत सर सगळ्यात पहिला प्रश्न एक तर कॉमेडी जॉनर आणि आता डायरेक्ट हॉरर काय म्हणजे एवढी जर्नी डायरेक्ट इकडून इकडे असं कसं काय हा ही जर्नी खरंच हॉरर आहे खरंच <laughs> पण सम हाऊ मला हॉरर सिनेमे खूप आवडतात माझी आखी फॅमिली हॉरर सिनेमांची फॅन आहे आणि कधीतरी हॉरर सिनेमा आपण करायला हवा असं मला कायम वाटत होतं आ, पण हॉरर कॉमेडी हा जोनर माझ मला एक्सप्लोर करायला मिळतोय त्या अशा एका जॉनरचा जो सिनेमा येतोय त्याच्यासाठी माझी निवड होते ही मला मोठी गोष्ट वाटते आणि मी तातडीने जशी मला संधी मिळाली मी डन म्हटलं म्हणजे आता संधी मिळाली म्हणजे तो प्रवास कसा होता कशी आली तुमच्यापर्यंत ही संधी हा मी ना ह्या सिनेमाचे डीओपी पी आहेत योगेश कोळीसर त्यांच्याबरोबर एक सिनेमा केला होता आ, सोंग नावाचा आणि तिथे त्यांचे माझे काही तारपण जोडले गेले त्यांना माझं कामही आवडलं हा सिनेमा ते करत होते आणि या सिनेमासाठी त्या या सिनेमाचं जेव्हा सिनेमा वाचन झालं तेव्हा त्यांना असं वाटलं की ह्या पात्रासाठी मी परफेक्ट आहे समोर त्यांनी प्रीतम सर जे ह्या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत त्यांना सांगितलं प्रीतम सर म्हणाले की हेच नाव माझ्या पण मनात होतं आणि असं झालं की ओ पी आणि डिरेक्टर ह्या दोघांच्याही मनात मी हा सिनेमा करावा मी हे पात्र करावं असं आलं आणि त्यांनी मला ऑफर केली हा सिनेमा मग सिनेमाचं वाचन झालं आणि मला अख्खा सिनेमाच खूप आवडला माझा रोल तर चांगला आहेच पण हा सिनेमाच खूप चांगला आहे चा, सो चा मी अशा पद्धतीने यात येऊन झाले सर कसा आहे तुमचा रोल काय त्या भूमिकेबद्दल थोडंसं भूमिका जी माझी आहे ती थोडीशी तुम्हाला रिलॅक्स करणारी आहे हॉरर जॉनरमधला जिथे जिथे तुम्हाला भीती वाटते आणि त्याच्यानंतर तुम्हाला रिलीज व्हायचं असतं तिथे तिथे बाबा ह्या सेटवरती हाच एक बघ भयंकर कळलं तुला ह्या सेटवर काय होऊ शकतं आत्ता भयंकर अंधारात आपण बोलत आहोत हे सगळं आणि हे खरंच होतं का चालू चालू, चालू सीनमध्ये आता आमचे जे कॅमेरामन आहेत त्यांनी <laughs> एक त्यांच्या मोबाईलचा लाईट वरती लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर आमच्या पी आरच्या ज्या मॅडम आहेत तुम्ही बघू शकता त्याही लाईट घेऊन आल्यात बघा बुडत्याला काडीचा म्हणतात तसा इंटरव्यूला <laughs> फ्लॅश लाईटचा आधार पण एनिवे काय प्रश्न होतो तुझा प्रश्न झालाय पण पुढचा प्रश्न असा आहे की आता चला हवा आहे हो उद्यामध्ये एकेकाळी एक तुम्ही ऍक्ट करत होता आता तुम्ही तो बघताय तर ती जी जर्नी आहे किंवा मुलांचा मी ना चला हवा खरंतर प्रेक्षकांच्या वतीने तिथे मी त्यांचा मेंटोर आहे म्हणजे मी फक्त त्यांना माझे अनुभव सांगतो दोन चार गोष्टी सांगतो पण अदरवाइज सगळी क्रिएटिव्ह टीम आहे चॅनलची टीम आहे डिरेक्टरची टीम आहे रायटर्सची टीम आहे ती त्यांच्याकडनं काम करून घेते पण ही मुलंच इतकी तयारीची आहेत ना की कधी कधी मलाच कॉम्प्लेक्स येतो यार काय भारी काम करतो खरंच खरंच खूप भारी काम करतात आता हळूहळू आमच्यातलं ट्युनिंग पण चांगलं होत आलंय आता येणारे हवाई द्याचा एपिसोड तुम्ही जेव्हा बघाल वेगळ्या पद्धतीने हवाई द्या लोकांच्या समोर येत आहे आत्ता सर आता, आता तिथला सेट आणि तिथल्या गोष्टी परत इथला मुव्हीच हा तुम्ही मॅनेज कसं करता किंवा तुमची जी, जी काही धावपळ होते ती कशा प्रकारे हँडल करता थोडी धावपळ होते माझी कारण इथे पाच दिवस शूट असतं आणि मुंबईत दोन दिवस शूट असतं तर अप डाऊन अप डाऊन अपडाऊन चालू आहे मध्येच कुठेतरी कार्यक्रम असतात महाराष्ट्रात ते करतोय पण माझ्या आयुष्यातला हा गोल्डन पिरियड आहे गोल्डन पिरियड आहे अशासाठी मी म्हणतो ओ माय गॉड ओ माय गॉड सत्य बघ बघ आपल्या बरोबर युनिव्हर्स आहे, आहे।, आहे तर मला असंच काम करायला खूप आवडतं की जिथे आपल्याला आराम मिळत नाही आणि आपल्याला मला एक अर्धा तास झोपू द्या ना प्लीज असं वाटतं इतकं काम हवं हो नटाला <laughs> सर आता या धावपळीच्या फिटनेस बद्दल जो काही तुमचा छोटासा किस्सा आहे मगपासून जो ऐकतोय देव, देवा सरांबरोबरचा तर त्याबद्दल छोटस सांगतो माझ्या ना मित्राची अत्यंत जवळच्या मित्राची जिम आहे कांदिवलीमध्ये आणि आमचं असं ठरलं की आपण एकत्र व्यायाम करायचा हां आपण थोडंसं बिल्ड केली पाहिजे वगैरे सगळं ठीक आहे इथं आल्यानंतर देवाला भेटलो आणि देवाचं तर बघताय ना तुम्ही देवा कसा येतो काय त्याचं शरीर म्हणजे त्याचा बायसेप ही माझी मांडी आहे यार तो माला बात कैसा से है। तर मला खरं तर कॉम्प्लेक्स झालं आणि मी अजिबात अतिशय करत नाही एवढा त्याचा वायसेप या आणि एवढीच माझी मांडी आहे तर हे असं मला एक जन्म घ्यावा लागेल देवासारखं होण्यासाठी माझा फक्त गेले सहा महिने एकच प्रयत्न चालू आहे की हे जे पोट आहे ना हे थोडं आत जाईल मी फोटो पण आता सॉरी हे एक्सप्लोअर मी तुमचं एक्सप्लोर हे असं उभं राहिलो ना की असं असतं मग मी फोटो काढताना पण हे असं करून घेतो आता सो माझा एवढंच प्रयत्न आहे की बायसेप्स वगैरे सगळं सोडून टाका हे जरा दोन इंच आत गेलं ना तर माझं लाईफ होऊन जाईल राम आणि देवा मला सांगतोय की माझ्या बरोबर जर का तू व्यायाम केलास तर तुझं पोट पूर्ण आत जाईल मी म्हंटल ते चार फूट बाहेर आलं तरी याच्या बरोबर व्यायाम नाही करणार सर नक्कीच तुमची अशी देवा सरांबरोबर जो काही बॉन्ड आहे असं बाकी सगळ्याच ऍक्टर्स बरोबर आहे तुमचं त्यांच्याबरोबर बरेचसे सीन्स शूट झालेले आहेत आणि ती जी काही थोडीशी मजा आहे चॅलेंजेस तुम्हाला आता हॉरर मूव्ही करायचा होता आणि तो करायला मिळतोय तर त्यातले थोडेफार चॅलेंजेस तुम्हाला काय काय आहे फाईट सिक्वेन्स आहेत ज्याच्यासाठी साऊथचे मास्टर्स सगळे इथे आपल्या इथे येऊन राहिलेले आहेत आणि ज्या पद्धतीची ज्या पद्धतीचे फाईट डिझाईन केले गेलेले आहेत आपण हिंदी सिनेमात किंवा साऊथच्या सिनेमांमध्ये ह्या पद्धतीचे फाईट्स बघतो अशा ह्या डिझाईन केल्या गेल्या ह्याची एक बा अदब तालीम होती जी आम्ही सगळ्यांनी अटेंड केली जे जे फाईट करणार होते त्यांची आणि त्या तालमीत लक्षात ताल आलं की हे ज्या पद्धतीने शूट होणार आहे हे फार असं साधंसुद्धा नसणार आहे खूप भव्य दिव्य काहीतरी शूट होतं आहे हा घबाडकुंड सिनेमा हा काहीतरी वेगळ्या पद्धतीने शूट होतोय टेक्निकली इतका साऊंड सिनेमा खूप वेळ देऊन पस्तीस दिवसांचं शेड्यूल लागलं आहे जनरली मराठी सिनेमा अठरा दिवस वीस दिवस बावीस दिवस असे होतात खूप चांगले सिनेमे आ, सुद्धा तीस दिवसात वगैरे होतात पस्तीस दिवसाचं शेड्यूल ऑलरेडी लागलेलं आहे तर हा मोठा सिनेमा आहे ना आ, आ, अशी आमची छोटी छोटी तयारी चालू आहे प्रेक्षकांना फक्त तुम्ही आता काय सांगाल या मूवी बद्दल आणि मूवी थिएटरला जाऊन सांगाल हॉरर कॉमेडी आहे तुम्हाला भीती वाटता वाटतं मध्येच हसवणारा सिनेमा आहे एक भव्य दिव्य असं मराठीत येऊ घातलेला सिनेमा आहे कलाकारांची मांदियाळी चांगली आहे दिग्दर्शक दिग्दर्शकाचा यापूर्वी प्रीतम सर जे आहेत त्यांचा पलाड पलाड नावाचा एक बॉक्स ऑफिसवर सक्सेसफुल झालेला सिनेमा है। योगेश कोड़ी आहे योगेश कोळी सर आहेत जे याचे ओ पी आहे मोठा सिनेमा आहे मोठं स्वप्न आहे आमच्या सगळ्यांचं आम्ही सगळे ते स्वप्न घेऊन तुमच्यासमोर लवकरच येऊ पण आमचं हे स्वप्न साकार करण्यासाठी प्लीज आम्हाला मदत करा आमचा सिनेमा प्रेक्षागृहामध्ये येऊन नक्की बघा थँक्यू तुम्हाला पुढच्या सगळ्या गावांसाठी खूप खूप शुभेच्छा थँक्यू थँक्यू थँक्यू